कलंदर कार ॲक्सेसरीज. आमच्याकडे सर्व प्रकारच्या गाड्यांची ॲक्सेसरीजची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील, जसं की JBL, एक्सप्लॉड, JVC, Pioneer, Sony. आमचा पत्ता: शितोळे चौक, कराड रोड, विटा. प्रॉपरायटर रशीद मौला मुजावर, शाहरुख मुजावर. संपर्क क्रमांक 7208383966. रिजवान शेख. संपर्क क्रमांक 9619087635.
विटा येथे रविवार 31 डिसेंबर रोजी श्रीराम मंदिर कलशारोहण निमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये आदर्श शैक्षणिक संकुलमधील सुमारे 1000 विद्यार्थी, बालक, पालक व शिक्षक यांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेऊन शोभायात्रेची रंगत वाढवली. यामध्ये सुरुवातीला आदर्श माध्यमिक विद्यामंदिर, भवानीनगर, विटा येथील महाराष्ट्र छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांनी सर्वांचे मार्च पास करून ढोल ताशांच्या गजरात स्वागत केले. त्यानंतर आदर्श नर्सिंग स्कूलच्या भावी आरोग्य सेविकांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. त्यानंतर आदर्श महाविद्यालय विटा येथील सुमारे 100 विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या पारंपरिक पोशाखामध्ये शोभायात्रेची शोभा वाढवली. त्या पाठीमागे AIT कॅम्पसमधील 100 शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. सर्वात रंगत आणली ते आदर्श माध्यमिक विद्यामंदिर खरसुंडी येथील सुमधुर अशा सनई चौघडा वाद्यवृंद यांनी. त्यांनी सर्वांना मंत्रमुग्ध केले. त्यानंतर महाराष्ट्रीय पारंपरिक साडीमध्ये आदर्श उच्च माध्यमिक विद्यामंदिर विटाच्या 200 विद्यार्थ्यांनी डोक्यावरती कलश घेऊन एका सुरात श्रीराम म्हणत यात्रेमध्ये सहभागी झाल्या. खरा जिवंत देखावा आदर्श स्टेट बोर्ड व आदर्श CBSE school यांनी मांडला होता. आदर्श स्टेट बोर्डच्या वानरसेना, सुग्रीव, जामवंत यांनी सर्वांना मंत्रमोहित केले, तर सुसज्ज अशा वाहनावरील श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान व लवकुश यांनी सजीव देखावा पाहून विटेकर अक्षरशः मंत्रमुग्ध होऊन संपूर्ण वातावरण श्रीराममय झाल्याचे दिसून आले. या श्रीराम कलशारोहण शोभायात्रेमध्ये संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील उपस्थित होते. संपूर्ण शोभायात्रेचे नियोजन संस्थेचे संचालक श्री PT Patil साहेब व सर्व शाखांचे मुख्याध्यापक आणि शिक्षकवृंद, विद्यार्थी व पालक यांनी केले. सर्वांनी पारंपरिक पोशाखासह उपस्थित राहून संपूर्ण वातावरण श्रीराममय करण्याचा सिंहाचा वाटा उचलला होता. Agrani News, Vita.